भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी नाशिक शहर committee C I T U Kamgar Bhavan comrade Narendra Malusare संकुल, खुटवड नगर, कामटवाडी, नाशिक बेचाळीस वीस शून्य आठ. प्रति माननीय आयुक्त साहेब, नाशिक महानगरपालिका, नाशिक, राजीव गांधी भवन, नाशिक. माननीय विभागीय अधिकारी साहेब, नाशिक महानगरपालिका, सिडको विभाग, नाशिक. दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस. विषय: सिडको विभागातील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघाताबाबत. महोदय, सिडको विभागात पेलिकन पार्क ते राणीनगर, अंबड पोलीस स्टेशन ते उत्तमनगर, पवननगर बस स्टॉप, त्याचबरोबर विजय प्रायमरी स्कूल रस्ता, पाथर्डी फाटा येथील नरहरीनगर, दामोदर नगर, निसर्ग कॉलनी, स्वराज्यनगर, स्वप्नपूर्ती नगर, ज्ञानेश्वर नगर इथे मोठ्या प्रमाणावर रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत आणि यासह संपूर्ण सिडको नवीन नाशिक विभागामध्ये मुख्य रस्ते तसेच कॉलनी रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडून खड्ड्यात गाडी आदळून अपघात होत आहेत. त्यासाठी पाठीमागून येणाऱ्या गाड्यांमुळे अनेक जणांचा या देखील मृत्यू झालेला आहे आणि याबाबत भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षाने या स्थानिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही सिडको विभागाच्या वतीनं लक्ष दिलेलं नाही किंवा तात्पुरता खड्डा भरण्याचं किंवा डागडुजी करण्याचं काम महानगरपालिकेच्या वतीनं केलं जातं. मात्र या खड्ड्यांमध्ये टाकलेली कच किंवा रेती ही पावसामुळे वरती येऊन पुन्हा अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. सिडको विभागातील खड्ड्यांमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी नागरिकांना पाठदुखी तसेच मणक्याचे आजार यामुळे झालेले आहेत आणि त्याचबरोबर गाड्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी वारंवार मागणी करूनही हे खड्डे कायमस्वरूपी भरले जात नसून तात्पुरती डागडुजीमुळे पुन्हा पडलेल्या खड्ड्याने पुन्हा पुन्हा अपघात होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. सिडको विभागातील मनपाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा नागरिकांनी तक्रारी केल्या.